नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे बघा. तर आज ना मम्मीचं काम सुरू आहे बघा. तर हे चालू आहेत बघा, ज्या बिया आहेत चुक्याच्या आमटीची जी भाजी आहे ना त्याच्या बियांना असं गोल मम्मीनं जे टायर होतं जुनं तर ते घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशी माती होती तर ते टाकायला चालू केले आहे बघा. जेणेकरून थोडं थोडं पाणी जरी टाकलं तर घरच्या घरी आमच्या गार्डनमध्ये ना छान अशी बघा भाजी येईल. तर गार्डन पण ना खूप छान झालेलं आहे आणि मम्मीचं चालू आहे बघा हे काम करायचं. आणि म्हणतात ना, बाजारातला भाजीपाला खाण्यापेक्षा घरी करून खाल्लेलं कधीही चांगलं, न फवारलेलं वगैरे असतं. तर भाजीपाला आता हल्लीचा तर फवारलेला जास्त मिळतो. तर गार्डन खूप छान झालेलं आहे आणि सीताफळाच्या ज्या खाऊन टाकलेल्या ज्या बिया होत्या तर खूप मोठी बघा सीताफळ पण झालेली आहेत. आणि ना जी छोटी छोटी आहेत ना, छोटी छोटी सीताफळ लागायला लागलेली आहेत. तर रामफळचं पण झाड ना आमचं असं खूप छान असं मोठं झालेलं आहे बघा. तर मम्मीच्या पण झालेल्या आहेत बिया वगैरे टाकून. तर आता इकडे शेवग्याचे जे शेंगा होते तर त्या शेवग्याच्या शेंगा पण लागायला सुरुवात झाली बघा. तर फुलं लागलेले आहेत, दोन ते तीन शेवगा होते तर दोन बहर चांगले येतात छान. पण आता काय माहिती पाऊस जर आला तर जातील. तर छान अशा शेंगा लागायला सुरुवात झालेली आहे बघा. आणि कणेरीच्या पण झाडांना ना फुलं लागलेले आहेत. आणि पावसाचे दिवस असल्यामुळे ना थोडेफार जरी थोडी रिमझिम जरी आली तरी झाडांना ना खूप छान अशी बघा टवटवी येते आणि मस्त वाटतं गार्डन. आणि घरासमोर ना एखादं गार्डन खरंच छोटंसं असावं की मन प्रसन्न होतं खूप छान. आणि मम्मीने सर्व प्रकारची झाडे लावलेली आहेत बघा. आणि जी गवारीच्या शेंगा होत्या त्या पण लावल्या होत्या, तर ह्याला पण गवारी लागायला चालू झालेली आहे. रिमझिम पावसाने थोड्याफार अशा शेंगा आलेल्या आहेत बघा. तर खूप मस्त वाटते. जे सांडपाणी आहे ना ते आमचं सांडपाण्यावर थोडेसे आलेले आहेत. आणि इथं जे भोपळे होते ते सांडपाण्यापासूनच आलेले आहेत बघा. तर बिया होत्या भोपळ्याच्या ते टाकले होत्या. जरा सारखं मम्मी लक्ष देतात त्यामुळे जरा छान येतं गार्डन. आणि मस्त असं गवत पण काढून झालेलं आहे. आणि इथं उडीद आहे, तर उडीद ना जरा असं ना पिवळं पडल्यासारखं झालं आहे, कारण पाऊस जरा पाऊस कमी आहे, पाऊस नाही, त्यामुळे ना पिवळं पडलेलं आहे. पानं पण ना जरा थोडीशी किडा लागलेली आहे. आणि गवत इतकं झाले की छोटा छोटा पाऊस येत होता त्यामुळे हे गवत जास्त झालेलं आहे, त्यामुळे असं दिसतंय. आणि हे बघा मम्मीचं चालू आहे गवत काढायचं. गवत पण भरपूर आलेलं आहे आणि घरी नेण्यासाठी शेळ्यांसाठी ना इकडं आम्ही आलो होतो. तर बघा खूप छान असं वाटतंय, मन प्रसन्न वातावरण आहे. आणि हे बघा गवत पण भरपूर असं काढून झालेलं आहे. तर पाऊस आला तरच बघा आता हे उडीद येईल छानपैकी, नाही तर नाही येणार असं वाटतंय. काय माहिती आता पाऊस येतोय की नाही. तर अगोदरच पावसाने हजेरी लावली होती त्यामुळे आता काय यायचं नाव घेतच नाही. तर मम्मीचं चालू आहे बघा, अजून जरा थोडंसं काढते मला म्हटलंय मी गवत. तर बघा हे चालू आहे, अजून थोडंसं जे राहिलं होतं ते पण काढायला सुरुवात केलेली आहे.
तर तुम्ही पण तुमच्या शेतात उडीद वगैरे असं काय धान्य घेता का? तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा किंवा कळवा मला कमेंटमध्ये. कुणाकुणाला हा व्हिडिओ आवडल्यास ना नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब ना जरूर करा बघा. तर फायनली ना मम्मीचं बघा गवत पण काढून झालेलं आहे. तर भरपूर काढले, किंवा एक अर्धा पाऊण तास तरी लागला असेल काढण्यासाठी बघा हे गवत. आणि मोठा असा ना आता ढीग करून ठेवलेला आहे बघा. घरी आल्यावर ना खूप भूक लागली होती, तर मस्त असं वांगं बनवलं होतं, असं भरलेलं आणि सोबत ना आंबाडीची चटणी होती. तर या जेवायला सर्वजण.